आहे उबाठा शिवसेना यांच्याशी काही बोलणी झाली आहे का? राज्यामध्ये किती जागांची तुम्ही मागणी केली आहे? जसं तुम्ही म्हणालात हिंगोलीचे तुम्ही रहिवासी आहेत, त्यामुळे हिंगोलीच्या जागेवर तुम्ही दावा सांगितलाय. हिंगोलीसह आणखी कुठल्या जागेवरती दावा असेल? किती जागा तुम्ही मागताय उद्धव ठाकरेंकडे?
आम्ही अठरा जागांचं पूर्ण निवेदन माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडे दिलेलं आहे आणि त्यामधून चर्चा होऊन काही जागा आम्हाला मिळतील. प्रामुख्याने मराठवाड्यातल्या जागा आहेत, विदर्भातल्या जागा आहेत आणि या जागांची चर्चा करून आम्ही त्यांच्यामध्ये मग किती जागेवर तडजोड होईल ते आणखीन आता बैठका त्याच्यावर होणार आहेत. मग सोमवारी सुद्धा एक बैठक आमची होणार आहे, त्याच्यानंतर काही बैठका आहेत, त्या बैठकांती त्याच्यावर निर्णय घेतला जाईल, सर्वानुमते निर्णय घेतला जाईल. कारण ही मागणी करत असताना महाविकास आघाडीचे सगळे प्रमुख नेते ते सुद्धा तिथं आवश्यक आहेत. काँग्रेसचे नेते पाहिजेत, राष्ट्रवादीचे नेते पाहिजेत, कारण जागा ह्या कुणाच्या ना कुणाच्या अगोदर माध्यमातून सुटणं सभेचे वातावरण सगळ्या महाराष्ट्रात चालू आहे आणि त्या अनुषंगानं सन दोन हजार बावीस रोजी संभाजी ब्रिगेडची आणि शिवसेना उबाठाची युती झालेली होती. लोकसभेमध्ये प्रचंड सहकार्य संभाजी ब्रिगेडने महाविकास आघाडीला केलेलं आहे. कारण पर्यायानं आम्ही शिवसेना उबाठा गटासोबत असल्याकारणानं आम्ही पर्यायानं महाविकास आघाडीमध्येच होतो आणि त्यामुळं महाराष्ट्रभरामध्ये सर्व अठ्ठेचाळीस लोकसभेमध्ये संभाजी ब्रिगेडनं प्रचार आणि प्रसाराची धुरा चांगल्या रीतीने हाताळली. त्या अनुषंगानं कुठलीही अपेक्षा न ठेवता आम्ही काम केलेलं आहे आणि लोकशाही आणि संविधान वाचविणे हे प्रमुख मा भूमिका संभाजी ब्रिगेडच्या अजेंड्यामध्ये, आयडिओलॉजीमध्ये असल्यामुळं आम्ही ते काम केलेलं आहे. परंतु स्थानिक स्वराज्य संस्था असतील, विधानसभा असतील, या निवडणुकांमध्ये संभाजी ब्रिगेडनं प्रामुख्यानं गेलं पाहिजे ही भूमिका संभाजी ब्रिगेडची असल्यामुळं संभाजी ब्रिगेडने विधानसभेच्या काही जागा माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे आम्ही मागितलेल्या आहेत. त्यांच्या कोट्यातून म्हणजे पर्यायाने महाविकास आघाडीतून आम्हाला ह्या जागा मिळाल्या पाहिजेत आणि त्यामध्ये प्रामुख्यानं मी स्वतः हिंगोलीचा रहिवासी असल्यामुळं हिंगोली विधानसभेची जागासुद्धा संभाजी ब्रिगेडनं त्याच्यावर हक्क ठेवलेला आहे. संभाजी ब्रिगेडला महाविकास आघाडीच्या माध्यमातून हिंगोली विधानसभा त्यांनी द्यावी आणि ती खंबीरपणे लढण्यासाठी आम्ही तयार आहे आणि ही लढणं आणि जिंकणं ही जबाबदारी आम्ही घेणार आहे. त्या अनुषंगानं आजची प्रेस कॉन्फरन्स होती. संभाजी ब्रिगेडने अनेक विषय हाताळले महाराष्ट्रभरामध्ये, परंतु आपल्याला आजपर्यंत कुठल्याही विषयावर जास्त न्याय मिळत नव्हता, कारण माणसं मांडणारे जिथं हाऊसमध्ये पाहिजे तिथं नव्हते आणि ही भूमिका आम्ही सांभाळत आम्ही भविष्यामध्ये आमचा माणूस हाऊसमध्ये गेला पाहिजे, आमच्या विचाराचा आणि आमच्याच आयडिओलॉजीचा माणूस हाऊसमध्ये गेला पाहिजे, आपलाच दांडा, आपला झेंडा आणि आपला अजेंडा राबवता आला पाहिजे. या उद्दिष्टानं आम्ही आता महाविकास आघाडीच्या सोबत विधानभवना विधानसभेमध्ये निवडणूक लढवणार आहे.
महायुती.